चला तर मंडळी, आजची रेसिपी खूप खास आहे. थंडीत शरीराला उबदार ठेवणारे हे दोन्ही सूप आपण अतिशय परफेक्ट हॉटेल स्टाईल कसे बनवायचे हे बघणार आहोत. शरीरासाठी अतिशय पौष्टिक असे व्हेजिटेबल सूप आणि hot and spicy manchow soup दोन्ही रेसिपी बनवण्यासाठी लागणारे साहित्य आणि कृती बघूयात. इथे मी कोबी, टोमॅटो, गाजर, शिमला मिरची आणि त्याचबरोबर फरसबी घेतली. तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या इथे घेऊ शकता. मटार, स्वीटकॉर्न ज्या अवेलेबल असतील त्या भाज्या तुम्ही घेऊ शकता. आता सुरुवातीला आपल्याला एक व्हेजिटेबल स्टॉक तयार करायचा आहे. तो स्टॉक आपण याच भाज्यांचे जे वेस्ट मटेरियल असणार आहे त्यापासून बनवणार आहोत. म्हणजे शिमला मिरचीचा वरचा देठाचा भाग, टोमॅटोचा वरचा साईडचा भाग, त्याचबरोबर कोबीची दोन तीन पानं, फरसबी सुद्धा आपण दोन ते तीन तोडून टाकणार आहोत. गाजर मी साल काढून घेतलं होतं, त्याची जी साल आहे ती सुद्धा आपण इथे वापरणार आहोत. यामुळे ही व्हेजिटेबल सूप अतिशय पौष्टिक असं तयार होतं. ह्या सगळ्या गोष्टी आपण टाकून देतो, फेकून देतो, त्याऐवजी ह्या भाज्यांमध्ये ह्या भाज्या स्वच्छ धुवायच्या आणि यामध्ये पाणी घालून छानपैकी याला आपण शिजवून घेणार आहोत. शिजवताना सुद्धा अजून एक दोन गोष्टी आपण यामध्ये ॲड करणार आहोत, त्यामुळे ह्या व्हेजिटेबल स्टॉकला सुद्धा खूप छान असा फ्लेवर येणार आहे. चला आता यामध्ये पाणी घालून घेतले, हे शिजायला बाजूला ठेवणार आहे. त्याआधी या सगळ्या भाज्या आपण चिरून घेणार आहोत. या भाज्या आपल्याला चॉपरमध्ये चॉप करून घ्यायच्यात. त्याआधी याला मोठ्या आकारामध्ये मोठ्या पीसेसमध्ये कट करून घेते. टोमॅटो, शिमला मिरची, त्याचबरोबर कोबी आणि फरसबी या सगळ्याच भाज्या मी इथे मोठ्या आकारामध्ये कट करून घेते. शक्यतो सूप बनवताना भाज्या घेताना छान कलरफुल घ्यायच्या, म्हणजे कलरफुल भाज्या घेतल्या की सूपही दिसायला छान दिसतं. सगळ्या भाज्यांमध्ये इतकी छान जीवनसत्व आहेत, पौष्टिकता आहे, त्यामुळे एक बाउलभर सूप सुद्धा शरीरासाठी छानपैकी उबदारपणा देतं आणि तेवढीच पौष्टिकता सुद्धा देतं. आता इथे मी फरसबी आवर्जून हाताने तोडून घेते, कारण पुढचा पाठीमागचा देठ काढत असताना फरसबीची जी काही निबार देठ शिर असते ती सुद्धा यामधून निघून जाते. आता कोबी सुद्धा कट करून घेऊयात. कोबी आपल्याला जेवढा लागतोय तेवढाच मी इथे घेतलाय. अगदी थोड्या थोड्या भाज्या घेतल्या तरी खूप जास्त हे सूप तयार होतं. आता इथे मी तुम्ही बघू शकता किती छोट थोड्या क्वांटिटीमध्ये भाज्या घेतल्या, दोन टोमॅटो, दोन शिमला मिरची, अगदी मुठभर म्हटलं तरी कोबी घेतलाय आणि मुठभरच फरसबी घेतलेत, तरीसुद्धा हे सूप अगदी चार वाट्या तयार होईल. व्हेजिटेबल सूप दोन ते तीन वाट्या आणि आरामात आपलं hot and spicy manchow soup सुद्धा दोन ते तीन वाट्या एवढ्या साहित्यामध्ये तयार होतं. म्हणजे अगदी कमीत कमी साहित्यामध्ये तुम्ही हे जास्तीत जास्त सूप बनवू शकता. आता हे सगळ्या भाज्या चॉपरमध्ये घालायच्या. चॉपरमध्ये घालताना थोड्या थोड्या करून घाला, म्हणजे व्यवस्थितपणे चॉप होतील. जर चॉपर नसेल तर तुम्ही हाताने सरळ या भाज्या फाईन असे एकदम बारीक चिरून घ्या तरी चालेल. आता चॉपर आहे म्हणून मी आवर्जून चॉपरमध्ये छान चॉप करून घेतल्यात, यामुळे छान एकसारख्यात सुद्धा कट होतात आणि अगदी छोटे छोट्या पीसेसमध्ये कट व्हायला मदत होते. चला सेम याच पद्धतीने राहिलेल्या भाज्या सुद्धा मी कट करून घेते. छानपैकी या चॉपरमध्ये भाज्या चॉप झालेल्या आहेत. आता ह्या काढून घेऊयात आणि वळूयात आपल्या पुढच्या कृतीकडे. तुम्ही बघू शकता सगळ्या भाज्या किती एकसारख्या दिसत आहेत. हे एकसारख्या कट झाल्यामुळे ना सूप पिताना सुद्धा प्रत्येक बाईट आपल्याला छान एकसारखा असा तोंडामध्ये येतो.
आता घ्यायचे कॉर्नफ्लॉवरची एक स्लरी बनवायला. या स्लरीमुळे आपल्या सूपला छान दाटसरपणा येणार आहे, एकसंधपणा यायला मदत होणार आहे. त्यामुळे थोड्या प्रमाणात ही आपल्याला स्लरी लागणार असली तरी ही खूप गरजेची आहे. दोन ते तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचं, त्यामध्ये पाणी घालायचं, साधारण पाच ते सहा चमचे पाणी घालून छान अशी स्लरी बनवून ठेवायची. हे बाजूला ठेवूयात, ज्यावेळेला आपण वापरणार आहे त्यावेळेला परत मिक्स करून आपण याला वापरायचं आहे. चला आता व्हेजिटेबल स्टॉक तयार करण्यासाठी ज्या भाज्या आपण पाण्यामध्ये घालून ठेवल्या होत्या त्यामध्ये एक दालचिनीचा तुकडा आणि सहा ते सात काळी मिरी घातली. या दोन गोष्टी घातल्यामुळे या सूपला छान फ्लेवर येतो दालचिनीचा आणि काळी मिरीचा, त्यामुळे आवर्जून घाला. सात ते आठ मिनिटं भाज्या आपण छानपैकी शिजवून घेणार आहोत. झाकण वगैरे ठेवून काही शिजवायची गरज नाही, असं उकळत्या पाण्यामध्ये छान शिजू द्यायच्या. छान असा त्याचा सगळा फ्लेवर पाण्यामध्ये उतरला पाहिजे, सगळी जीवनसत्व या पाण्यामध्ये आली पाहिजेत, कारण यामुळेच आपल्या सूपला एक हेल्दीपणा येणार आहे, सूप आपलं अतिशय पौष्टिक असं होणार आहे. चला छानपैकी भाज्या शिजल्या गेल्यात. आता हे स्टॉक आपण हा बाजूला ठेवूयात आणि घेऊयात सगळ्यात पहिलं आपलं व्हेजिटेबल सूप बनवायला. हे छोटे छोटे टिप्स आहेत ज्यामुळे तुमचं व्हेजिटेबल सूप परफेक्ट असं रेस्टॉरंट स्टाईल व्हायला मदत होणार आहे. त्यामुळे रेसिपीमध्ये सांगितलेली अगदी छोट्यातली छोटी टिप्ससुद्धा लक्ष देऊन बघा. आता सूप बनवण्यासाठी तेल गरम करायचं. अगदी कमीत कमी तेलावरती आपण हे सूप बनवणार आहोत. फक्त तीन ते चार चमचे मी इथे तेल घेतले. आता तेलामध्ये एक ते दोन चमचा लसूण आणि एक चमचा आलं घालायचे. लसूण आणि आल्याचं प्रमाण थोडंसं जास्तीचं ठेवा, कारण याचा एक उग्रपणा आहे तो आपल्या सूपला एक छान अशी किक देतो, छान अशी चव देतो. त्यामुळे आवर्जून या दोन गोष्टी थोड्या जास्त प्रमाणामध्ये घाला. घालताना अगदी बारीक चॉप करून घाला. चला आता या दोन्ही गोष्टी तेलावरती छान खरपूस अशा परतल्या गेल्या की ह्या जे काही भाज्या आपण चॉप करून ठेवल्या होत्या त्या घालून घ्यायच्या. सगळ्या भाज्या एकत्र चॉप केल्याचा हाच फायदा होतो की एकाच वेळेस सगळ्या भाज्या छान परतल्या जातात. परतत असताना गॅस थोडासा मोठा ठेवायचा आणि थोडंसं हाय फ्लेमवरती ह्या भाज्या परतून घ्यायच्या, त्यामुळे एक छान स्मोकीपणा या भाज्यांना येतो. अजून एक छोटीशी छान गोष्ट आपण यामध्ये घालणार आहोत ज्यामुळे या सूपचा फ्लेवर अजून छान वाढणार आहे. कोणती ते पुढे सांगतेच. चला छानपैकी भाज्या परतल्या गेल्या की यामध्ये हा जो काही व्हेजिटेबल स्टॉक करून ठेवला होता तो घालून घेऊयात. गाळणीने गाळून घ्या, कारण यामध्ये काळी मिरी, दालचिनी घातली, या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला सूपमध्ये जायला नकोत म्हणून गाळून घ्या. पाणी घातल्यानंतर छानपैकी सूप मिक्स करून घ्यायचं. तुम्ही आता कन्सिस्टन्सी बघू शकता, अगदी पातळ असं हे सूप आहे. याचमध्ये आपल्याला घालायचे चवीप्रमाणे मीठ आणि पाव ते अर्धा चमचा काळी मिरी पूड. काळी मिरी पूड आवर्जून घाला, यामुळे टेस्ट भन्नाट अशी येते, त्यामुळे काळी मिरी पूड अजिबातही मिस करू नका. तुम्हाला जर हे सूप थोडंसं स्पायसी बनवायचं असेल तर काळी मिरी पूड थोडीशी जास्त घातली तरीही चालेल. चला आता यामध्ये घालायची आपली ही जी कॉर्नफ्लॉवरची स्लरी आपण करून ठेवली होती ती, कारण जे काही सूप आता तुम्हाला पातळ दिसते ते छान दाटसर व्हावं यासाठी ही स्लरी आपण वापरणार आहोत. त्याआधी एक दोन मिनटं फक्त या भाज्यांना वाफ द्यायची आहे. वाफ दिल्यामुळे भाज्या छान शिजल्या जातात आणि आतमध्ये याचा पूर्ण अर्क उतरतो. आता चार ते पाच चमचे स्लरी घालायची. तुम्हाला सूप जितकं दाटसर आवडते तेवढे तेवढी स्लरी तुम्ही घालू शकता. फक्त एकदम घालू नका, थोडी थोडी करत घाला. कॉर्नफ्लॉवर आहे, जसं जसं ते शिजणार आहे तसं तसं दाटसर असं हे सूप होत जाणार आहे.
इथे मी पाच चमचे कॉर्नफ्लॉवरचे ही स्लरी घातली होती. छान असा दाटसरपणा आपल्या सूपला परफेक्ट असा आलाय. सूप सुंदर असं तयार झाले. आता जो सिक्रेट पदार्थ होता तो म्हणजे हे बटर. बटर घातल्यामुळे सूपला भन्नाट अशी टेस्ट येते, त्यामुळे बटर अजिबातही स्किप करू नका. अगदी तुम्हाला हे सूप हॉटेलमधलं एखादा आपण सूप पितोय की काय असं वाटेल, इतक्या भन्नाट चवीचं होतं. एक चमचा बटर घालून छान मिक्स करून झाले. बटर आवर्जून शेवटी घाला, म्हणजे फ्लेवर त्याचा फ्रेश असा आपल्या सूपमध्ये राहतो. आता हे सूप बाजूला ठेवूयात. व्हेजिटेबल सूप आपलं तयार झाले. आता वळूयात आपल्या hot and spicy manchow सूपकडे. मंचाव सूप बनवण्यासाठी कढईमध्ये तेल गरम केले. तेलावरती परत एकदा आलं आणि लसूण घालून घ्यायचं. इथे मी दीड चमचा लसूण, एक चमचा आलं घालून घेते. अगोदर सांगितल्याप्रमाणे थोडं जास्तीचं घाला, म्हणजे छान अशी किक भेटते. छान दोन्ही गोष्टी खमंग अशा परतल्या गेल्या की यावरती घालून घ्यायचंय आपल्या ह्या व्हेजिटेबल ज्या आपण बाजूला ठेवल्या होत्या त्या. या दोन्ही सूपमध्ये व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए आणि अँटीऑक्सिडंट्स मिळतात, त्यामुळे थंडीमध्ये सर्दी खोकला कमी करण्यामध्ये खूप मदत करतं. सूप पिल्यामुळे घशाला आराम भेटतो, त्याचबरोबर शरीर उबदार सुद्धा दिवसभरासाठी राहतं. फायबर भर-, भरपूर प्रमाणामध्ये यामध्ये आपण वापरतोय, त्यामुळे वजन कमी करण्यासाठी सुद्धा खूप असं पौष्टिक हे सूप आहे. चला, भाज्या सगळ्या छान परतल्या गेल्यात. तुम्ही बघू शकता भाज्या किती खमंग खरपूस अशा भाजल्या गेल्यात. हाय फ्लेमवरती भाजायच्या म्हणजे छान त्याचा स्मोकीपणा आपल्याला भेटतो. आता यामध्ये घालून घ्यायचे एक चमचा चिली सॉस, एक चमचा टोमॅटो सॉस आणि एक चमचा सोया सॉस. या तिन्ही सॉसेसमुळे हे सूप छान स्पायसी व्हायला मदत होतं. तुम्हाला जेवढं स्पायसी हवं त्या प्रमाणात तुम्ही चिली सॉस वापरू शकता. आता छान सगळे सॉसेससुद्धा यामध्ये मिक्स करून घ्यायचे. एक चमचा मी बटरही घालून घेतले. आता बटर आणि या भाज्या हे सगळे सॉसेस छान एकजीव झाले की यामध्ये आपला जो स्टॉक करून ठेवला होता तो घालून घ्यायचा. तुम्ही बघू शकताय रंग तर इतका सुंदर येणार आहे या सूपला, वास इतका सुंदर घरभर सुटलाय की काही विचारायलाच नको. छान असं पाणी घालून झालंय. आता मिक्स करून घ्यायचं आणि आता तुम्हाला जेवढं घट्ट जेवढं पातळ हवे त्याप्रमाणे आपण यामध्ये कॉर्नफ्लॉवरची स्लरी ॲड करणार आहोत. हे सूप जर तुम्ही पिलं ना, तुम्ही बाहेरचं सूपसुद्धा विसरून जाल, एवढं टेस्टी सूप घरच्या घरी तुम्ही बनवू शकणार आहात. आता यामध्ये घालून घ्यायचं मीठ आणि काळी मिरी पूड. काळी मिरी पूड तुम्हाला स्पायसी जेवढं हवं आहे सूप अगोदर सांगितल्याप्रमाणे त्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. मीठ मात्र ह्या सूपला थोडंसं कमी घालायचं आहे. तिन्ही सॉसेसमध्ये मीठ आहे त्यामुळे मिठाचं प्रमाण थोडंसं कमी घाला. त्यानंतर आपली ही कॉर्नफ्लॉवरची स्लरी घालायची, छानपैकी मिक्स करून घ्यायची. स्लरी शिजायला एक तीन ते चार मिनटं लागतात, त्यामुळे स्लरी घातल्यानंतर आवर्जून ढवळत राहा. छान कॉर्नफ्लॉवर शिजलं की सूपला आपल्या सुंदर असा दाटसरपणा येतो. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा दाटसरपणा या सूपला आलाय. दोन्ही सूप अतिशय टेम्पटिंग असे तयार झाले. चला, अगदी कमीत कमी वेळेत होणारे हे दोन्ही सूप तुम्ही सुद्धा या थंडीमध्ये नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लगेच एक लाईकही करा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या shubhjyot recipe चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच खमंग आणि चविष्ट रेसिपीसोबत. धन्यवाद.